हॅलो, तर आज आपण बोलणार आहोत युथ फेस्टिवलबद्दल, म्हणजे युवा महोत्सव. तर युवा महोत्सव म्हणजे काय, तर तरुणाईसाठी फुल ऑन जोशात साजरा केला गेलेला किंवा स्पर्धांसाठी ओपन असलेलं एक काय म्हणतो आपण बॅकग्राऊंड किंवा एक प्लॅटफॉर्म. एक्झॅक्टली. सो दरवर्षी युथ फेस्टिवल होतं. युथ फेस्टिवलमध्ये आमच्यासारखे अनेक तरुण तरुणी भाग घेतात. मग त्याच्यात स्किट असेल, माईम असेल, डान्स असतील, सोलो सिंगिंग असेल, फोटोग्राफी असेल किंवा शॉर्ट फिल्म असेल, काही काही काहीही तुम्ही कलेशी संदर्भात कुठल्याही गोष्टीबद्दल तिथे भाग घेऊ शकता. तसंच आम्ही स्किट केलं होतं, ते हुप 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 झालं आता खूप ते. तर एवढंच नाही, पण याआधी मी अनेक वेळेला युथ फेस्टिवल केलेले आहेत, अनेक वेळेला आम्ही स्किटसुद्धा केलेले आहेत. पण जसा विद्यापीठातला माहोल असतो की एका गाडीने एका बसमध्ये दंगा करत मजा मस्ती करत जायचं, दंगा करायचा, फुल ऑन मस्ती, म्हणजे एक आपल्याला नेमून दिलेली बस असते युथ फेस्टिवलकडनं. त्या युथ फेस्टिवलमधल्या त्या नेमून दिलेल्या बसमध्ये चढायचं, आपलं सगळं सामान घ्यायचं, आपल्याला जी खोली अलॉट केली त्या खोलीत आपलं सामान टाकायचं, आपला नंबर कधी आहे बघायचं आणि आपल्या ह्याच्याप्रमाणे जाऊन तिथे परफॉर्मन्स करायचा. नुसतं परफॉर्मन्स करणं हे त्यामागचं उद्दिष्ट नसून वेगवेगळ्या ठिकाणी जायला मिळतं. तुम्ही जर पहिल्या नंबरने सिलेक्ट झाला तर तुम्हाला त्याच्या पुढे जायला मिळतं. असं करत करत तुम्ही वेस्ट झोन, झोनल्स अशापर्यंत जाऊ शकता. आणि थोडक्यात काय, तर जे जयसिंगपूर किंवा कोल्हापुरातल्या कोल्हापुरात असतं ते महाराष्ट्रात, मग भारतात, असं होत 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 असतं. तर आत्ता मध्यंतरी युथ फेस्टिवलला जी लोकं सिलेक्ट झाली ती वेस्ट झोनला, म्हणजे एक नाव आहे वेस्ट झोन, त्या वेस्ट झोनच्या इथे गुजरातला गेली होती. त्यांची पुढची परफॉर्मन्सेस करायला किंवा आणखीन त्यांचं काय ते जे पुढचं असतं ते करण्यासाठी. सो तिथेही ते जिंकून आले. तो जो माहोल असतो ना की सगळे एका छताखाली येतात, कुठनं कुठनं आपल्याला भेटतात. मी खरं सांगू, मी ज्यावेळी हे स्किट करण्यासाठी विद्यापीठातनं जयसिंगपूरला गेले त्यावेळी मला माझ्या जुन्या कॉलेजमधले म्हणजे डी डी शिंदे सरकार कॉलेजमधले अनेक मित्रमैत्रिणी भेटले.
इतकी मजा असते. दुसऱ्याचं स्किट बघायचं, दंगा करायचा, एक दिवस तिथेच राहायचं, राहायची वेळ आली तर तिथलंच खायचं प्यायचं. म्हणजे थोडक्यात काय तर आपल्या कम्फर्ट झोनची आणि आपल्या पेशन्सची कसोटी लागते. आपल्याला कधी कधी कम्फर्ट झोन सोडून बाहेर जायचं नसतं की काय आहे ते, किती कशी अस्वच्छता आहे, कसं राहणार आपण, हे जे आपल्या मनात असतं ते तिथे सगळं बाजूला काढावं लागतं. कारण तुम्ही कलाकार आहात म्हटल्यावर तुम्हाला सगळे इनिबिशन्स बाजूला ठेवून ते करावं लागतं. त्यामुळे काहीही झालं तरी युथ फेस्टिवलमध्ये आपल्याला जायला मजा असते. एकदा तरी अनुभव घेऊन बघावा. मग जाताना त्या बसमधून आपण जशी जातो दंगा करत, तशी येताना अर्थात आपल्यात ताकद नसते, कारण उशीर झालेला असतो. आम्ही ज्यावेळी सकाळी गेलो, साधारण आम्ही इकडनं सातला निघालो. आम्हाला सव्वा सहापर्यंत विद्यापीठात बोलवलं होतं. आम्ही सातला निघालो. निघाल्यानंतर एक तासाभरात जयसिंगपूरला पोचलो. आमचा नंबर आला दुपारी तीन का चारच्या दरम्यान. तोपर्यंत आम्ही इतर स्किट्स बघितले, पथनाट्य बघितली, एकांकिका बघितल्या, डान्स बघितले, आणखीन बरेचसे फॉर्मॅट्स होते ते बघितले. मग कधी मध्येच भूक लागली म्हणून नाश्ता करायला गेलो, मग जेवायला गेलो, मग सगळे ओळखीचे भेटले, मग हाय हॅलो, मग थोडा वेळ आमची चक्री घेतली. चक्री इन the sense आमची रिहर्सल घेतली. त्याच्यानंतर ती रिहर्सल घेतल्यानंतर थोडंसं आम्ही आम परत इकडे तिकडे फिरलो आणि फिरून झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा आमच्या परफॉर्मन्सच्या तयारीला लागलो. बरं, हे सगळं झाल्यानंतर आमचा परफॉर्मन्स झाल्यावर आम्ही फ्री होतो, पण आमच्यासोबत बसमधनं जे आले त्यांच्यासाठी थांबायला लागणार होतं. मग काय, मग बाकीच्यांचे परफॉर्मन्स बघ, मग कुठे हे कर, मग शेवटी एका पॉईंटला निघायचा निर्णय घेतला. आम्ही निम्मेजणं बसमध्ये येऊन बसलो, पण आमच्या सरांनी आम्हाला सांगितलं की अजून एकाचा परफॉर्मन्स व्हायचा आहे, कारण ते बॅच दिले जातात, त्या बॅचवरती इथे नंबर असतो, म्हणजे ते इथे लावायचे असतात आणि त्या नंबर वाईज आपलं सादरीकरण असतं. जेव्हा आपला नंबर समोरनं अनाऊन्स केला जातो तेव्हाच आपण जाणं भाग असतं. मग त्याचा सगळ्यात शेवटी होता. मग त्याच्यासाठी आम्ही थांबलो. तर आम्हाला कोल्हापुरात परत यायला मध्यरात्रीचे दोन अडीच वाजले. म्हणजे जाताना जो दंगा केला होता तो येताना जरा कमी झाला, कारण बसमधनं येताना सगळे झोपले होते. हां, पण मजा आली. असं कधीच वाटलं नाही की अरे काय आहे इतका उशीर झाला. उलट आणखीन वाटायला लागलं की का संपलं, कशासाठी संपलं, आणखीन हवं होतं, असं खूप वाटलं. पण बघू, आता शिवस्पंदन पण असणार आहे. हां, आता शिवस्पंदन म्हणजे काय हे मी पुढच्या व्हिडिओत सांगेन. आत्तापुरता युवा महोत्सव, तरुणाईचा तुफान जल्लोष, तुम्ही एन्जॉय केलं असेल, कदाचित माझं सांगणं कमी पडलं असेल, पण तुम्ही कधीतरी युथ फेस्टिवलमध्ये भाग घेऊन बघा. सगळ्यांचा आवडता महोत्सव असतो तो आणि तिथे खूप शिकण्यासारखं, मजा करण्यासारखं आणि मुळात आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काहीतरी करायला मिळण्यासारखं आपल्याला असतं. थोडक्यात काय तर ॲडव्हेंचरस, थोडं वेगळं, समथिंग डिफरंट, समथिंग युनिक अशा पद्धतीचं. ओके, सो तुम्ही आत्ता या माहोलमध्ये राहावा. मी पुन्हा तुम्हाला शिवस्पंदनच्या व्हिडिओवरती बोर करण्यापेक्षा गप्पा मारायला येईल. Okay, so bye bye.